जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल आणि कशी भरायची पुरण साध्या आणि सोप्या पद्धतीत बनवून होतात, घरातल्याच गोष्टीने बनवलेला स्वाद आणि मिठास खूप छान असतोय. पुरणपोळी बनवण्यासाठी चणा डाळ आणि चणा डाळ मी अर्धा के जी घेतलेली आहे. तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायची स्वच्छ. तुम्ही पातेल्यामध्येही शिजवू शकता, नाहीतर कुकरलाही शिजवू शकता. मी कुकरला शिजवून घेते. दोन कप चणा डाळ असेल तर दोन कप थोडा जास्त पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. गोड पदार्थामध्ये मीठ जास्त ऑब्झर्व नाही करत, म्हणून मिठाची क्वांटिटी थोडी कमी घ्यायची आहे. कुकरला तीन ते चार सीट्या लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही मैद्याच्याही पुरणपोळी बनवू शकता, नाहीतर गव्हाच्या पिठाच्याही बनवू शकता. मी मैद्याचं पीठ साईडला ठेवून पुरणपोळी मी गव्हाच्या पिठाच्याच बनवून घेणार आहे. अडीच कप गव्हाचा पीठ डो मळण्यासाठी पाण्यामध्ये टू पिंच मीठ मिक्स करून विरघळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मीठ मिक्स करण्याचं कारण एकसारखा पिठामध्ये मीठ मिक्स होण्यासाठी म्हणून पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. पिठाला तेलाचा मोहन लावण्यासाठी मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम तेलाचा मोहन पिठाला दिल्याने खुसखुशीत आणि लुसलुशीत पुरणपोळी होतात. तेल खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे, जास्तही थंड करून नाही घ्यायचा. तूप मिक्स करण्याचं कारण तुपाने छान होतात पुरणपोळी. मोहन थंड झालेले आहे तूप मिक्स केल्यामुळे. एकदमही थंड करून घ्यायचं नाही आहे, करकर आवाज यायला पाहिजे आपण मोहन ओतताना. एकदमही थंड नाही आहे पण करकर नाही आवाज आला आहे. हाताने पटकन मिक्स नाही करून घ्यायचं, तेलाचा चटका बसेल. पहिल्यांदा स्पॅच्युल्याने नाही तर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचा मोहन पिठामध्ये एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. पोळी आपली पिवळसर होण्यासाठी किंचितभर हळद मिक्स करून घेतले. जास्त हळद मिक्स नाही करून घ्यायची, थोडीच किंचितभरमध्येच पिवळसर अशी पोळी छान तयार होते. पीठ बाइंड करून बघायचं आहे, मूठ आवळून बघायचं आहे मोहन आपला परफेक्टली मिक्स झालं आहे की नाही ते. परफेक्टली आपला मोहन मिक्स करून झालेला आहे. थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे. एकदाच पाणी मिक्स करून नाही घ्यायचं, थोडा थोडा पाणी मिक्स करून मळून घ्यायचं आहे. पाण्यामध्येही मीठ जास्त मिक्स करून घ्यायचं नाही, कारण की गोड पदार्थ असल्यामुळे. मैद्याच्या पिठाची जरी पोळी बनवली तरी तुम्हाला मळूनच पीठ घ्यायला लागतोय आणि गव्हाच्या पिठाची जरी घेतली तरी मळायलाच लागतोय पीठ. एकदम मौसूद आणि लुसलुशीत असं पीठ मळून घ्यायचं आहे पातळ. थोडा थोडा पाणी तेल पाणी तेल मिक्स करून मळून घ्यायचं आहे. हाताला जर पीठ चिपकत असेल तर तेल लावून मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल ना तेवढी तुमची खुसखुशीत आणि लुसलुशीत पुरणपोळी तयार होईल. जेवढी तुमची चणा डाळ उकडलेली पातळ असेल तेवढेच तुम्हाला पीठही मळून पातळ घ्यायचं आहे. पुरण जर तुमची जाड असेल तर पीठही जाडच पाहिजे. उकडून घेतलेली चणा डाळ, चणा डाळ आपली परफेक्टली कुकरला शिजलेली आहे. चणा डाळ तुम्हाला जेवढी मॅश करता येईल पळीच्या साहाय्याने तेवढी मॅश करून घ्यायची आहे. ज्यावेळी आपण डाळ वाटायला जातो ना त्यावेळी सोपी पडण्यासाठी गरम गरम असताना पटकन मॅश होते डाळ.
अर्धा के जी जर चणा डाळ असेल तर पाव के जी गूळ घ्यायचा आहे. गूळ मी खिसून घेतला आहे कारण की पटकन मेल्ट होण्यासाठी. तुकड्या तुकड्याने गूळ मिक्स करून घेतला तर मेल्ट पटकन होत नाही आणि खिसून घेतल्याने पटकन मेल्ट होतोय. खिसून घेतलेला गूळ मिक्स करून गूळ शिजवताना जेवढी तुम्हाला मॅश करता येईल तेवढी मॅश करून घ्यायची आहे. गॅसवर ठेवून गॅस ऑन करून गूळ मिक्स केल्यामुळे पाणी झालं आहे. कुकर गॅसवर ठेवून सारण आपल्या पुरणपोळी बनवायच्या टेक्चरवर येत नाही तिथपर्यंत मॅश करून घ्यायचं आहे. पुरण एकसारखं स्टर करून हलवून घेतल्याने, मॅश करून घेतल्याने पुरण खाली बुडायला लागण्याचीही भीती राहत नाही. गरम गरम असताना पुरण पटकन मॅशही होते. पुरण वाटायला जी काही मेहनत करायला लागते ती कमी याच्यामध्येच पटकन होते. पुरण सुकायला लागले की त्यामध्ये वेलची पावडर मिक्स करून पुरण एकदमही सुकून नाही घ्यायची, थोडी थोडी ओली असतानाच खाली उतरून घ्यायची आणि खाली उतरल्यानंतर अजून सुकते. यामध्ये तुम्ही जायफळही मिक्स करू शकता. मी यामध्ये जायफळ मिक्स नाही करून घेतलं आहे. जेवढं स्टर करून आणि जेवढी मॅश करून घेता येईल तेवढी मॅश करून पाहू शकता, जेवढी पातळ होती तेवढी आता जाड जाड होत चालले. पुरण थंड व्हायच्या आत पटापट वाटून घ्यायची आहे आणि जर थंड झाली की नंतर हाड येते वाटायला. जाळीच्या साहाय्याने नाही तर पाट्याच्या साहाय्याने, मी मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेते. ऑलरेडी डाळ माझी मॅश झालेली असल्यामुळे मिक्सरलाही पटकन वाटून झाले. मिक्सरला डाळ जर फाईन पेस्टसारखी जर तयार होत नसेल तर जाळीच्या साहाय्यानेही वाटून घ्या, त्याने एकदम फाईन पेस्टसारखी तयार होते. डाळीचे जर कणकण जर पुरणमध्ये असतील तर पुरणपोळी तुमची फाटू शकते, म्हणून फाईन पेस्ट टाईप पेस्ट तयार करून घ्या. वाटून घ्यायची आहे डाळ. रेस्ट करत ठेवलेलं पीठ अजून लुसलुशीतही झालं आहे. याचप्रमाणे पीठ लुसलुशीत असं तयार करून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला पोळी मोठी पाहिजे असेल तेवढा पेढा घेऊन, जेवढा तुम्ही पिठाचा पेढा घ्याल तेवढाच पुरणचाही पेढा घ्यायचा आहे. पिठाच्या कडा लांब लांब करून मधीतून पातळ नाही करून घ्यायचं, साईडूनच पातळ पातळ करून घ्यायचं आहे, ओढून घ्यायचं आहे. पीठ स्ट्रेच करून पुरण स्टफिंग करून जास्तही पुरण भरून नाही घ्यायचं. जेवढा तुमचा पिठाचा गोला असेल तेवढाच पुरणचाही गोला घ्यायचा आहे. एका हाताने पीठ स्टफ करून घ्यायचं आहे आणि एका हाताने पीठ वरती करून घ्यायचं आहे. पुरणचा तोंड बंद करून ह्याच पद्धतीत साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये पुरण भरून होते. सुका गव्हाचा पीठ जास्तही लावून नाही घ्यायचा. पीठ सुका जास्त लावल्याने पोळ्या करकरीत सुक्या सुक्या होतात. पोळी खाली चिपकायला नको म्हणून मी बटर पेपर घेतला. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर न्यूजपेपरही घेऊ शकता. मैद्याच्या पिठाचे पुरणपोळीचीही व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे. हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. गॅसवर तवा तापून तेल नाहीतर घी लावून घ्यायचं आहे. तवा तापल्यानंतर गॅसची फ्लेम जास्तही फास्ट ठेवायची नाही. पुरणपोळी तव्यावर टाकून पुरणपोळी वरून सुकी सुकी वाटली की लगेच पलटून घ्यायची आहे, खाली करपून नाही द्यायची. पुरणपोळीला वरून खालून तेल लावून घ्यायचं आहे. मी मेल्ट करून घी घेतलेला आहे. घीऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता.
टमटमीत अशा पुरणपोळी तयार करून गुबगुबीत उलटापालट करून पुरणपोळी तयार करून छान अशा एक नंबर पुरणपोळी तयार झालेल्या आहेत. कोणीच बोलणार नाही या गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या आहेत, फक्त टेस्टला थोड्या वेगळ्या लागतात. गव्हाच्या पिठाच्या वेगळ्या आणि मैद्याच्या पिठाच्या वेगळ्या. आणि तुम्हाला कोणत्या पुरणपोळ्या जास्त आवडतात ते सांगायला विसरू नका. पुरणपोळी तुम्हाला गव्हाची आवडते की मैद्याची आवडते? अरे यार, तुम्ही कमेंट्स नाही करत, कमेंट्स तरी एकदा तरी करा. मैद्याची नाही तर गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवायला अजिबात विसरू नका. एकही पुरणपोळी न फाटता छान अशा पुरणपोळी गव्हाच्या पिठाच्या तयार होतात.